आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. निवडणुका जवळ आल्या की कर्जमाफीची घोषणा. जत विधानसभा निवडणुकीवेळी देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, लाडकी बहीण योजनेला 2100 रुपये देऊ अशा घोषणा केल्या, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही. लाडक्या बहिणीला 2100 मिळाले नाहीत. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी हे शक्य नसल्याचे सांगितले आहे. कर्जमाफीसह घोषणा केलेल्या सर्व योजनेला सत्तेवर आल्यानंतर शासन सोयीस्कर बगल देत आहे. कर्जमाफीसह महायुतीने ज्या घोषणा केल्या आहेत त्या आता नव्हे तर पुढील निवडणुका येतील तेव्हा पूर्ण होतील. जनतेने या शासनाकडून अपेक्षा ठेवू नये असा उपरोधक टोला राज्याचे माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी लगावला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचा दरीबडची जिल्हा परिषद गटाचा शेतकरी संवाद मेळावा, महिला बचत गट मार्गदर्शन मेळावा व श्री हनुमान ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा उद्घाटन राज्याचे माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. तालुका अध्यक्ष तथा जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब यांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार विलासराव जगताप, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, बाबासाहेब मुळीक, बाळासाहेब पाटील, सुस्मिता जाधव, विवेक कोकरे, सहाय्यक निबंधक अमोल डफळे सरकार, ॲडव्होकेट चन्नप्पा होर्तीकर, संखचे सरपंच सुभाष पाटील, अमोल कराडे, पिराप्पा माळी, मीनाक्षी अक्की, गीताताई कोडक, जालिंदर व्हनमाने, अण्णासाहेब कोडक, उत्तम चव्हाण, सिदान्ना शिरसाड आदी उपस्थित होते. यावेळी आमदार जयंत पाटील यांनी महायुतीने राज्यात योजना सुरू केल्या आहेत त्या बंद करू नका, सत्तेवर येताच लाडकी बहीण योजनेचे निकष बदलू नका, महिलांची फसवणूक करू नका, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी आग्रही मागणी करत त्यांनी त्यांच्या खास शैलीत महायुतीवर निशाणा साधत महायुतीच्या घोषणांचे वाभाडे काढले.
धर्मराज शिवान्ना सुसला, कुमार निवृत्ती वनखंडे, दशरथ लिंबाजी तांबे, संजय रामा कराडे, प्रभुलिंग अण्णासाहेब गब्बी, सोमनिंग सिद्धराज चौधरी, माननीय श्री महादेव शिवलिंग राजकोंड या सर्व संचालक मंडळाचा सत्कार या राज्याचे आणि या कार्यक्रमाचे प्रमुख माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते सर्वांचा पुष्पहार घालून सत्कार होतोय.
धन्यवाद साहेब, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सत्कार केल्याबद्दल. त्याचबरोबर कैलासवासी तम्मा तुकाराम कराडे सर्वसेवा सहकारी सोसायटी करेवाडी, या करेवाडीनं स्थापन झाल्यापासून 2.5 कोटी रुपयाचं वाटप केलेलं आहे आणि 31 मार्च 2025च्या अगोदर 100% वसुली केलेली आहे. त्याचबरोबर बाजार आसंगी या सोसायटीनं देखील 100% वसुली करून खूप चांगल्या प्रकारचं काम त्या सोसायटीच्या माध्यमातून केलेलं आहे. या सोसायटीचे संस्थापक आणि या पतसंस्थेचे संस्थापक अमोल कराडे यांचा सत्कार जयंतरावजी पाटील साहेबांनी करून त्यांना सन्मानित करावा असं मी साहेबांना विनंती करतो. सोसायटीचे सर्व संचालक मंडळ त्यांनी देखील स्टेजवरती सर्वांनी यायचं आहे आणि आपला सत्कार स्वीकारायचा आहे. संचालक मंडळ, सोसायटी संचालक मंडळ, चेअरमन बंडू सावळा करे आणि व्हाईस चेअरमन देवेंद्र करे आणि त्याचबरोबर सर्व सोसायटीचे संचालक, सचिव पवार साहेब, लवकर बंडू सावळा करे आणि देवेंद्र करे व्हाईस चेअरमन, सोसायटीच्या सर्व संचालक मंडळ, 100% वसुली करून आपण पुढील कर्ज वाटपासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं आपण कार्य करत आहात, त्याबद्दल साहेबांच्या हस्ते आपला सर्वांचा सत्कार होतोय. त्याचबरोबर नव्यानं या मंचावरती राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणारे काही मान्यवर आहेत. ईश्वरप्पा हादिमणी वकील, अप्पाराया होनकंडे संचालक, सिद्धांना बिरादा भिवर्गी, रवी रायगोंडा.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.